नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी येथील K L E English medium school येथे नुकत्याच झालेल्या जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत बोरगाव येथील श्री अरिहंत मराठी माध्यम हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी श्रावणी अमर परीट माणकापूर हिले उन्ने हिने उल्लेखनीय यश संपादन केले आहे. श्रावणीने फ्री स्टाईल स्पर्धेत प्रथम क्रमांक तसेच शंभर मीटर जलतरण स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून आपले कौशल्य सिद्ध केले. तिच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे तिची राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेसाठी निवड झाली आहे. श्रावणीच्या या यशामुळे मानकापूर आणि बोरगाव परिसरात आनंदाचे वातावरण असून तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या यशासाठी तिला अरिहंत संस्थेचे चेअरमन युवा नेते उत्तम पटेल, शाळेचे मुख्याध्यापक डी व्ही सदलगे तसेच प्रशिक्षक प्रदीप परीट आणि गंगाराम बर्गे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. जलतरण क्षेत्रात श्रावणीला घडवण्यासाठी तिच्या आईवडिलांनी विशेष प्रयत्न व प्रोत्साहन दिले असून त्यांच्या योगदानाचेही कौतुक होत आहे. या यशामुळे श्रावणी परीट ही आगामी राज्यस्तरीय स्पर्धेत बोरगाव आणि माणकापूर परिसराचे प्रतिनिधित्व करणार आहे. तिच्या पुढील वाटचालीसाठी शिक्षकवृंद, मित्रपरिवार आणि नागरिकांनी शुभेच्छा दिल्या आहेत. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.